मराठ्यांना आरक्षण मराठा म्हणून
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
मराठ्यांना आरक्षण मराठा म्हणून
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
एक मराठा.
लाख मराठा.
महाड शासकीय विश्रामगृह येथे क्षत्रिय मराठा समाजाची बैठक संपन्न. कुणबी म्हणून आरक्षण नको, मराठा म्हणून आरक्षण पाहिजे, rajan ghag. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा सर्वत्र चर्चेत आहे. एकीकडे जरांगे पाटील मराठ्यांना आरक्षण मिळावं याकरिता प्रत्येक तालुक्या ठिकाणी बैठका आणि सभा घेत आहेत. 12 जानेवारी रोजी महाड शासकीय विश्रामगृह येथे क्षत्रिय मराठा समाजाची आढावा बैठक संपन्न झाली.
मराठा समाजाची सध्या जी आरक्षणासाठी आंदोलन होत आहेत त्या आंदोलनात एक मागणी आता प्रकर्षाने पुढे आली आहे की मराठा समाजाला सरसकट कुणबी म्हणून प्रमाणपत्र देण्यात यावीत. या मागणीला मुंबईतून आणि कोकणातून असहमती दर्शवलेली आहे आणि एक विरोध चालू झालेला आहे. कोकणातील मराठा समाजाला आरक्षण कुणबीतून मिळणं शक्य नाही, कारण त्यासाठी हव्या असलेल्या नोंदी 1967 पूर्वीच्या आहेत, त्या इथे कोकणात मिळणार नाही. त्यामुळे जर हे आंदोलन करून आरक्षण मिळालं तरी त्याचा फायदा कोकणातील मराठा समाजाला होणार नाही. हा एक भाग झाला. त्याचबरोबर आम्ही छत्रपतींचे मावळे 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं आणि मराठा म्हणून आम्ही ओळख निर्माण केली, ती ओळख आम्ही कुठल्याही प्रकारे पुसून देणार नाही. मराठा समाजाचा अभिमान, स्वाभिमान आणि अस्मिता ही टिकवण्यासाठी कोकणातील मराठा प्रकर्षाने पुढं आलेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीत कुणबी म्हणून आम्ही आरक्षण घेणार नाही. आरक्षण आम्हाला मिळालं तर ते फक्त मराठा म्हणूनच मिळालं पाहिजे आणि ते टिकणारं या भूमिकेवर आम्ही एकत्र आलो होतो. यासाठी आज महाड येथे शासकीय विश्रामगृह इथे एक बैठक झाली. स्थानिक सर्व तालुक्यातील प्रतिनिधी उपस्थित होते आणि सर्वांनी ठरवल्याप्रमाणे 17 जानेवारीला चिपळूणमध्ये एक भव्य मराठा मेळावा होतोय, तेथेही हा विषय मांडला जातोय आणि जवळजवळ 10,000 लोकांचं नियोजन होतं आहे. त्याद्वारे आम्ही सरकारकडे मागणी करणार आहोत की मराठ्यांना आरक्षण हे फक्त मराठा म्हणून द्या, कुणबी नको. कुणबी हे आरक्षण मिळालं तरी ते टिकणार नाही आणि जर ते दिलं गेलं तर त्याद्वारे मराठा समाजाचं खूप नुकसान होईल. म्हणून मराठ्यांना आरक्षण फक्त मराठा म्हणून द्या याची जनजागृती करण्यासाठी इथल्या लोकांशी आज मी संपर्क केला. आम्ही सर्वांनी ठरवलं की गावागावात जाऊन याचा प्रचार आणि प्रसार करायचा आणि मराठ्यांनी 17 तारखेला जास्तीत जास्त संख्येने एकत्र राहायचं.
सर, यापूर्वी देखील मराठ्यांना कुणबीमधून जात दाखले मिळाले, त्या संदर्भात काय सांगाल?
ज्यांच्या पूर्वीच्या 1967 पूर्वीच्या नोंदी होत्या त्यांना ते दाखले मिळत आहेत. 2004 साली झालेला जो कायदा आहे तो कायदाही तेच सांगतोय की ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना ते देण्यात यावं. यासाठी कुठलंही आंदोलन करण्याची गरज नाही आहे. सरकारच असं म्हणतंय की ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना ते देण्यात यावं, मग आपण हे आंदोलन का करतोय? म्हणून हे आंदोलन एका ठराविक दिशेने असावं, आपली मागणी सरकारकडे ठळकपणे पोचावी म्हणून आम्ही आलेलो आहे की मराठ्यांना आरक्षण हे मराठाच म्हणून मिळालं पाहिजे. कुठल्याही सरकारने, पक्षाने मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी मराठ्यांना कुणबी म्हणून आरक्षण देतो असं कधीही म्हटलं नव्हतं. त्याच्यामुळे आता ही दिशाभूल थांबवली पाहिजे आणि मराठ्यांना आरक्षण हे मराठा म्हणूनच मिळालं पाहिजे.
सर, आता राज्यामध्ये आपण पाहतोय की जरांगे पाटील पूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये एकच मराठा म्हणून सर्वीकडे आरक्षण हवंय असा जो आंदोलन आणि जे मोर्चे वगैरे काढतायत, त्या संदर्भात काय सांगा?
या संदर्भात आम्ही स्वतः इथे कोकणात जनजागृती करतोय. आम्ही मनोज जरांगे यांच्यापर्यंत निरोप पोहोचवले आहेत की तुम्ही तुमची मागणी बदला, मागणी सुधारा. तुमच्याबरोबर जी कोर टीम आहे त्या कोर टीममध्ये असलेले लीगल टीम एक्सपर्ट असतील त्यांना विचारा आणि योग्य ती मागणी ठेवा. मराठा हा सर्वसमावेशक शब्द आहे, ज्यातील सगळ्यांना समावेशक करून पुढे जाता येत आहे. पण अशी मागणी जी मान्य होण्यासारखी नाही ती पुढे करून या समाजाला दिशाभूल झाली नाही पाहिजे. उद्या हजारो लाखो कोटीच्या संख्येने मराठे एकत्र आले तर त्याच्यातून काही चुकीचं घडलं तर त्याला जबाबदार ते स्वतः राहतील.
जर सर आपल्याला महाराष्ट्र शासनाने जर आपल्याला मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर आपली शेवटची भूमिका काय आहे?
एक लक्षात घ्या, गेली 40 वर्ष हा लढा सुरू आहे. अण्णासाहेब पाटील यांच्या बलिदानानंतर अजूनही 35-40 वर्ष आम्ही लढतोय, मराठ्यांना आरक्षण लढतोय. जर ह्या वेळेला मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही तर येत्या निवडणुकीत सकल मराठा समाज आम्ही एकत्र होतोय. सिंधुदुर्गापासून मुंबईपर्यंत संपूर्ण कोकण समाज आम्ही एकवटाचं काम करतोय. हा समाज डोळ्या उघडे ठेवून हे बघतोय. जो समाज आम्हाला न्याय देईल, आरक्षण देईल, जो पक्ष जो नेता आम्ही त्याच्याबरोबर जातो. अदरवाईज या राजकारण्यांना मोठ्या रोषाला सामोरं जावं लागेल.
या बैठकीमध्ये काही महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यात आली. यामध्ये प्रामुख्यानं मराठा समाजाला कुणबी मराठा आरक्षण न देता मराठा आरक्षण मिळावं अशी मागणी क्षत्रिय मराठा समाजानं केली आहे. तसेच चिपळूण इथं होणाऱ्या मराठा समाजाच्या मेळाव्याला लाखोंच्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन देखील या बैठकीमध्ये करण्यात आलंय. यावेळी प्रामुख्यानं rajan ghag, प्रभाकर महामुणकर, शेखर पालांडे, रवींद्र मोरे, बापू दळवी, सुधीर भोसले, अक्षय भोसले, तेजस भोसले असे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.